श्री dnyaneshwari adhyay दहावा विभूतियोग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलाशिया. स्पष्ट ब्रह्मबोध करून देण्यात निपुण असणारे, ब्रह्मविद्यारूपी कमलाला विकसित करणारे, पराविद्येचे प्रमेय जे परब्रह्म, तीच कोणी स्त्री तिच्याशी विलास करणारे अशा तुम्हाला हे श्रीगुरु माझा नमस्कार असो. नमो संसार तमसूर्या अपरिमित परमवीर्या तरुणतर तुर्या लालन लीला. जे अज्ञानरूपी अंधकाराचा नाश करणारे सूर्य आहेत, उपमा देता येणार नाही असे जे अगाध सामर्थ्यवान आहेत. तरुण म्हणजे उत्पत्ती नाशरहित व तरुणतर म्हणजे प्रयत्नावाचून अखंड कायम राहणाऱ्या अशा तुर्यावस्थेते तुर्यावस्थेचे जे पालन करण्याची लीला करणारे आहेत अशा श्री गुरु तुम्हाला नमस्कार असो. नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना सज्जन वनचंदना आराध्यलिंगा. जे संपूर्ण जगाचे पालन करणारे आहेत, जे संपूर्ण कल्याणरूपी रत्नांचा साठा आहेत किंवा सर्व कल्याणात श्रेष्ठ असे जे आत्मकल्याणाचा साठा आहेत, जे सज्जनरूपी वनास चंदनासारखे सुगंधित करून सोडणारे आहेत, ब्रह्मादिकांना सेव्य हेच ज्यांचे चिन्ह आहे, हे श्री गुरु अशा तुम्हाला माझा नमस्कार असो. नमो चतुरचित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतीसार समुद्रा मनमत मनमता. जे चतुरांच्या चित्तरूपी चकोराला चंद्राप्रमाणे आल्हादकारक आहेत, जे आत्मानुभवाचे राजे आहेत, श्रुतीचे सार जे ब्रह्मज्ञान त्याचा जे समुद्र आहेत व जे कामालाही मोहून घेणारे किंवा जिंकणारे आहेत अशा श्री गुरुराया तुम्हाला माझा नमस्कार असो. नमो सुभाव भजन भाजना भवे बकुंभ भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. जे निष्काम प्रेमाने भजन करण्यास योग्य आहेत, जे संसाररूपी हत्तीचे गंडस्थल फोडणारे आहेत, जे सर्व जगताच्या उत्पत्तीला किंवा भासाला अधिष्ठानभूत आहेत अशा श्री गुरुनाथा तुम्हाला नमस्कार असो. तुमचा अनुग्रहो गणेशू जय दे आपुला सौरसू, तै सरस्वती प्रवेशू बाळकाही आती. श्री गुरुनाथा, तुमची कृपा हीच गणेश देवता होय. तिने आपला प्रसाद केला असता अज्ञनेनता बालक देखील सर्व विद्या पारंगत होतो. जी दैविकी उदार वाचा, जय उद्देशु दे नाभिकाराचा, तै नवरस सुधाब्धीचा थावो लाभे. अहो जी श्री गुरुनाथा, तुम्हा देवाच्या थोर औदार्याने संपन्न असलेल्या वाणीकडून भिवू नकोस असे अभयवचन मिळाले असता शृंगारादी नवरसरूपी अमृताच्या समुद्राचाही थांग घेता येतो. जी आपुलिया स्नेहाची वागेश्वरी, जरी मुके या ते अंगीकारी, तो वाचस्पतीशी करी प्रबंधू होडा. श्री गुरुनाथा, आपले प्रेम हीच कोणी सरस्वती होय. हिने जर मुक्याचा अंगीकार केला तर तो बृहस्पतीशी देखील ग्रंथरचनेत प्रतिज्ञेने पैज लावू शकेल. हे असो दिटी जयावरी झळके, की हा पद्म करू माता पारुके, तो जीवची परितुके महेशेशी. हे असो श्री गुरुराया, तुमची कृपादृष्टी ज्याच्यावर आपला ज्ञानप्रकाश पाडील किंवा हे तुमचे हस्तकमल ज्याच्या डोक्यावर ठेवले जाईल, तो जीव जरी असला तरी तो शंकरासमान होतो. एवढे जिये महिमेचे करणे, ते वाचा बळे वानू मी कवने, का सूर्याच्या अंगा उठणे लागतसे. श्री गुरुच्या महिम्याचे असे अगाध सामर्थ्य मी कोणत्या वाणीच्या बळाने वर्णन करू? सूर्याच्या अंगाला उटणे लावून स्वच्छ करावे लागते का? केवता कल्पतरुवरी फुलोरा, कायसेनी पाहुणे रूप क्षीरसागरा, कवने वाशी कापुरा सुवासुदेवो. कामनापूर्ती करता कल्पतरुवर नवरसाचा फुलोरा म्हणजे नव नवसा प्रित्यर्थ देवतेवर पात्या करंजा लावून फुलोरा बांधतात तो प्रकार बांधायला पाहिजे का? क्षीरसागराला कशाचा पाहुणचार करता येईल? कापराला कोणत्या सुवासाने सुवासित करता येईल? किंवा चंदनाला कशाची उटी लावावी? चंदना ते कायसेनी चर्चावे, अमृता ते केवते रांधावे, गगनावरी उभवावे गडे केवी. चंदनाला कशाची उटी लावावी? अमृताला शिजवण्याचे काय प्रयोजन आहे? आकाशापेक्षा उंच होणे कसे घडणार? तैसे श्री गुरुचे महिमान, आकळीते के असे साधन, हे जाणोनी मिया नमन निवांत केले. त्याप्रमाणे श्रीगुरूचे महात्म्य आकलन करता येण्याजोगे कोणते साधन आहे? कोणतेच नाही, हे जाणून मी मुकाट्याने तुमच्या पायावर डोके ठेवले आहे. जरी प्रज्ञेचे नियातिलेपणे श्री गुरु सामर्थ्या रूप करू म्हणे, तरी ते मोतिया भिंग देणे तैसे होईल. जर बुद्धीच्या व्युत्पत्त्यादी सामर्थ्याने श्री गुरूच्या सामर्थ्याचे वर्णन करीन असे कोणी म्हणेल तर ते त्याचे करणे पाणीदार मोत्याला अभ्रकाचे पूट लावण्यासारखे होईल. का साडे पंधरया रजतवनी, तैसी स्तुतीची बोलणी, उगियाची माता ठेविजे चरणी हेची भले. किंवा श्रीगुरूची शब्दाने स्तुती करणे हे शुद्ध सोन्याला रुप रुपयाचे पाणी देण्यासारखे होणार आहे. म्हणून मुकाट्याने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवणे हेच मी उत्तम समजतो. मग म्हणितले मी जी स्वामी, भले निममत्वे देखिले तुम्ही, म्हणून कृष्णार्जुन संगमी प्रयागवटू झालो. नंतर श्री ज्ञानेश्वर महाराज श्री निवृत्त श्री गुरु निवृत्तीनाथांना म्हणतात, अहो जी गुरुनाथा, माझ्यावर तुम्ही अत्यंत ममता करीत आहात, म्हणूनच श्री श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादरूपी संगमाच्या ठिकाणी मी प्रयागातील वटवृक्षाप्रमाणे झालो. मागा दुधदे म्हणतलियासाठी, आगविया क्षीराब्धीची करुणी वाटी, उपमन्यू पुढे धुर्जटी ठेविली जैसी. मागे उपमन्यूने दूध मागितले असता क्षीरसमुद्राचीच वाटी करून ज्याप्रमाणे शंकराने त्याच्या पुढे ठेवली. ना तरी वैकुंठ पीठनायके, रुसला ध्रुव कौतिके, बुजाविला देऊनी भातुके ध्रुवपदाचे. किंवा वैकुंठ लोकाचा स्वामी जो भगवान विष्णू, त्याने रुसलेल्या ध्रुवाला ध्रुवपदाचे भातुके देऊन त्याचे सहज सांत्वन केले. तैसी जे ब्रह्मविद्या रावो, सकळ शास्त्रांचा विसवता ठावो, ते भगवद्गीता उवे गावो ऐसे केले. त्याप्रमाणे ब्रह्मविद्येचा राजा आणि सर्व शास्त्रांचे विश्रांतीस्थान अशी जी भगवद्गीता ती माझ्याकडून ओवीरूप छंदात तुम्ही गाऊन दाखवली. जे बोलनियाचे राणी हिंडता, नायकी जे फळलिया अक्षराची वार्ता, परी ते वाचाची केली कल्पलता विवेकाची. येथे वाणीने बोलल्या जाणाऱ्या शब्दांच्या जंगलात हिंडत असता आत्मज्ञानरूप अर्थफळाने फळणाऱ्या अक्षराची वार्ता देखील ऐकायला येत नाही, पण आपण माझी वाणी विवेक ज्ञानरूप अर्थफळाने फळणारी कल्पलताच केली.
होती देहबुद्धी एकसरी, ते आनंद भांडारा केली ओवरी, मनगीतार्थ सागरी जळशयन झाले. माझ्या ठिकाणी एकसारखी जी देहबुद्धी म्हणजे मी देह आहे अशी बुद्धी होती, ती आपण आज ब्रह्मानंदाचे भांडार साठवलेली खोली केली. आणि म्हणूनच निरनिराळ्या पदार्थांचा संकल्प विकल्प करणाऱ्या मनाचे गीतेचा अर्थ जो ब्रह्मानंद हाच कोणी सागर, त्या सागराच्या जलामध्ये निजणे झाले म्हणजे ते निमग्न झाले. ऐसे एक एक देवाचे करणे, ते अपार बोलो केवी मी जाणे, तरी अनुवादलो धीटपणे ते उपसाई जोजी. ही आपली एक एक कृती अगाध सामर्थ्याने भरलेली आहे, ती मी शब्दाने कसे वर्णन करू? असे असूनही धीट होऊन मी तिचा अनुवाद केला, तो माझा अपराध सहन करा. आता आपुले कृपा प्रसादे मिया भगवद्गीता ओवी प्रबंधे पूर्वखंड विनोदे वाखाणिले. आता आपल्या कृपाप्रसादाने मी ओवीबद्ध छंदात गीतेच्या पूर्वखंडाचे सहज स्पष्टीकरण केले आहे. प्रथमी अर्जुनाचा विषादू, दुजी बोलिला योगु विशदू, परी सांख्य बुद्धीशी भेदू दावोनिया. पहिल्या अध्यायात अर्जुनाला झालेल्या विषादाचे वर्णन केले असून दुसऱ्या अध्यायात सांख्यबुद्धी व योगबुद्धी यात काय भेद आहे हे दाखवून कर्मयोगाचे स्वरूप स्पष्ट केले आहे. तिजी केवळ कर्म प्रतिष्ठिले, तेची चतुर्थी ज्ञानेशी प्रगटिले, पंचमी गवरिले योगतत्व. तिसऱ्या अध्यायात केवळ कर्ममार्गाचेच वर्णन केले असून चौथ्या अध्यायात तेच कर्म ज्ञानपूर्वक कसे करावे हे सांगितले. पाचव्या अध्यायात योगतत्वाचे म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी बुद्धी स्थिर करण्याचे जे तत्व त्याचे गूढपणाने निरूपण केले. तेची षष्ठा माझी प्रगट, आसना लागुनी स्पष्ट, जीवात्मभाव एकवट होती जेणे. ज्या योगाने जीवात्मभावाचे ऐक्य होते ते तेच योगतत्व सहाव्या अध्यायात आसनादी अंगासह स्पष्ट करून सांगितले. तैसी जे योगस्थिती आणि योगभ्रष्टा जे गती, ते आगवीची उपपत्ती सांगितली षष्टी. त्याचप्रमाणे योग्यांना प्राप्त होणारी स्थिती व योगभ्रष्टांना प्राप्त होणारी गती हे संपूर्ण वर्णन सहाव्या अध्यायात सांगितले आहे. तयावरी सप्तमी प्रकृती परिहार उपक्रमी, भजती जे पुरुषोत्तमी ते बोलिले चारी. त्यानंतर सातव्या अध्यायात प्रकृतीनाश कसा करावा याचा याचा उपक्रम करताना भगवंताचे भजन करणाऱ्या चार भक्तांचे वर्णन केले. पाठी सप्तप्रश्नविधी बोलोनी प्रयाण समय सिद्धी, एवं ते सकळ वाक्यविधी अष्टमाध्यायी. नंतर सात प्रश्नांची उत्तरे देऊन मरणकाळी जी काळशुद्धी पाहिजे तिचे वर्णन केले. याप्रमाणे आठव्या अध्यायातील भगवत वाक्यांची समाप्ती झाली. आता शब्दब्रह्मी असंख्याके, जे तुला काही अभिप्राय पिके, ते तुला महाभारते के लक्षे जोडे. जेवढे असंख्यात शब्दब्रह्म म्हणजे वैदिक वाङ्मय आहे त्यातून जो काही निष्कर्ष निघतो तितका सर्व एक लक्ष श्लोकसंख्या असलेल्या महाभारतातून मांडलेला आहे. ते आगवाची जे महाभारती, ते लाभे कृष्णार्जुन वाचोक्ती, आणि जो अभिप्राव साते शती तो एकलाची नवमी. आणि संपूर्ण महाभारतात जे सांगितले आहे ते सर्व कृष्णार्जुन संवादभूत गीतेत सांगितले असून या सातशे श्लोकरूपी गीतेचा जो मथितार्थ आहे तो एकट्या नवव्या अध्यायात आहे. म्हणून नवमीची अभिप्राया, सहसा मुद्रा लावावया, बिहाला मग मी वाया गर्व का करू. म्हणून नव्या अध्यायातील अभिप्रायावर एकदम मत देण्याचे जेथे वेदाला देखील भय वाटते तेथे मी व्यर्थच अभिमान कशाला वागू. अहो गुळा साखरे मालयाचे, हे बांधे तरी एकाची रसाचे, परी स्वाद गोडियेचे आनान जैसे. गूळ साखर राब हे एका उसाच्या रसाचेच घनीभूत प्रकार असले तरी त्याच्या गोडीची रुची जशी निरनिराळी असते त्याप्रमाणे येथील अध्याय एका ब्रह्माचेच प्रतिपादन करीत असले तरी त्यांच्या प्रतिपादनाची गोडी निरनिराळी आहे. एक जाणोनिया बोलती, एक ठाये ठावो जाणविती, एक जाणो जाता हरपती जाणते गुणेशी. काही अध्याय ब्रह्म जाणून त्याविषयी बोलतात तर काही अध्याय तिथल्या तिथे दुसऱ्याला पर परब्रह्म वस्तूची जाणीव करून देतात. काही अध्याय परब्रह्माला जाणण्याकरता गेले असता जाणीवेसहित लय पावतात. हे ऐसे अध्याय गीतेचे, परी अनिर्वाच्यपण नवमाचे, तो अनुवादलो हे तुमचे सामर्थ्य प्रभू. असे हे गीतेचे अध्याय आहेत, पण हा नववा अध्याय अनिर्वाच्य आहे, त्याचे वर्णनच करवत नाही, पण त्याचाही अनुवाद केला गेला. हे महाराज श्री गुरुनाथा, तुमचेच सामर्थ्य होय. अहो एकाची साठी तपिनली, एकी सृष्टीवरी सृष्टी केली, एकी पाषाणी वाहुनी उतरली समुद्री कटके. अहो श्री गुरुराया, एकाच्या म्हणजे वशिष्ठाच्या छाटीने प्रकाश देण्याची कामगिरी केली. एकाने म्हणजे विश्वामित्राने सृष्टीसारखी प्रतिसृष्टी उत्पन्न करून दाखवली. एकाने म्हणजे नीलवानराने समुद्रात दगड तरवून त्यावरून सैन्य उतरविले. एकी आकाशी सूर्या ते धरिले, एकी चुळीची सागरा ते भरिले, तैसे मज मुकया करवी बोलविले अनिर्वाच्य तुम्ही.
एकाने म्हणजे मारुतीने आकाशातील सूर्याला धरले, एकाने म्हणजे अगस्त्य ऋषीने संपूर्ण समुद्र एकाच चुळीत पोटात साठवला. त्याप्रमाणे मजमुक्याकडून तुम्ही या अनिर्वाच्य अशा नवव्या अध्यायातील विषय प्रगट करविला. परी हे असो येत ऐसे, राम रावण झुंजिनले कैसे, राम रावण जैसे मिनले समरी. पण हे असो, ज्याप्रमाणे श्रीराम व रावण यांचे युद्ध कसे झाले असे विचारल्यास श्रीराम रावणासारखे झाले असे म्हणावे लागते. त्याला त्याचाच दृष्टांत द्यावा लागतो, दुसरा दृष्टांतच नाही असा त्याचा अर्थ आहे. तैसे नवमी कृष्णाचे बोलणे, ते नवमीची आची ऐसे मी म्हणे, या निवाडा तत्वज्ञ जाणे जया गीतार्थू होती. त्याप्रमाणे येथे नवव्या अध्यायातील भगवान श्रीकृष्णाचे बोलणे नवव्या अध्यायातील बोलण्यासारखेच आहे, त्याला दुसऱ्या अध्यायाचा दृष्टांत देता येत नाही असे मी म्हणतो व हा माझा निर्णय बरोबर आहे किंवा नाही हे ज्याच्या दृष्टीसमोर गीतार्थ आहे ते तत्वज्ञ पुरुष जाणतात. एवं नववी अध्याय पहिले, मिया मती सारिके वाखानिले, आता उत्तरखंड आईले ग्रंथाचे ऐका. याप्रमाणे पहिल्या नऊ अध्यायाचे यथामती व्याख्यान मी केले आहे. येथून ग्रंथाच्या उत्तरखंडाचे क्रमप्राप्त व्याख्यान श्रवण करा. एत विभूती प्रति विभूती प्रस्तुत अर्जुना सांगिजेती, ते विदग्धा रसवृत्ती म्हणिपेल कथा. जेथे या अध्यायात भगवान अर्जुनाला आपल्या प्रधान व गौण विभूती आता सांगणार आहेत, ती कथा अत्यंत रसभरीत शब्दांनी मी तुम्हाला निरूपण करणार आहे. देशीये चेनी नागरपणे, शांतो शृंगारा तेजीने, तरी ओविया होती लेणे साहित्याशी. ज्या देशी मराठी भाषेत मी ती कथा निरूपण करणार आहे त्या मराठी भाषेच्या सौंदर्यामुळे त्यात प्रति प्रतिपादलेला शांतरस शृंगाररसाला देखील फिका पाडील, तेव्हा माझा ओव्या साहित्यालाही अलंकाप्रमाणे सुशोभित करतील. मूळ ग्रंथीचिया संस्कृता वरी मराठी नीट पडता, अभिप्राय मानलिया उचिता, कवन भूमिहेन चोजवे. गीता ग्रंथाच्या मूळच्या संस्कृत भाषेवर माझी केलेली मराठी भाषेतील टीका नीट पडताळून पाहता मी काढलेला अभिप्राय योग्य आहे असे मान्य झाल्यास मूळ कोणते हे निवडता येणार नाही. जैसे अंगाचे नि सुंदरपणे, लेनिया अंगची होय लेणे, ते तळंकारिले कवन कवने हे निर्वचेना. ज्याप्रमाणे अत्यंत सुंदर शरीरावर घातलेल्या अलंकाराला ते शरीरच लेणे होते, म्हणजे शोभा आणते, मग कोणी कोणाला शोभा आणली हे सांगता येत नाही.
तैसी देशी आणि संस्कृत वाणी एका भावार्थाच्या सुखासनी शोभती आयनी चोखट ऐका. त्याप्रमाणे मूळ गीताग्रंथाची संस्कृत भाषा व माझ्या टीकेची मराठी भाषा या दोन्ही एका भावार्थरूप पालखीत बसून कशा चातुर्याने शोभतात हे लक्ष देऊन ऐका. उठावलिया भावारूप करिता रसवृत्तीचे लागे वडप, चातुर्य म्हणे पडप जोडले आम्हा. चित्तात स्फुरलेल्या भावार्थाचे स्पष्टीकरण करताना किंवा तो व्यक्त करताना त्याला रसभरीत भाषेचा पाऊस लागेल व त्यामुळे आजच्या जगात या अशा भाषेने आम्हाला प्रतिष्ठा प्राप्त झाली असे चातुर्य म्हणेल. तैसे देशियेचे लावण्य हिरोनी आणिले तारुण्य, मग रचिले अगण्य गीतातत्व. तसे मराठी भाषेचे सर्व सौंदर्य एकत्र करून रसाला तारुण्य आणले व मग त्या योगाने अमर्याद अशा गीतातत्वाची मराठी भाषेत रचना केली. जो चराचर परमगुरु चतुरचित्त चमत्कारू, तो ऐका यादवेश्वरू बोलता झाला. जो चराचर ब्रह्मांडाचा आद्यगुरु, थोर जाणत्याच्याही चित्ताला आश्चर्यचकित करून सोडणारा असा तो यादवांचा राजा भगवान श्रीकृष्ण पुढे बोलू लागला. ज्ञानदेव निवृत्तीचा म्हणे, ऐसे बोलिले श्रीहरी तेने, अर्जुना आगवियाची मातू अंतकरणे धडोताशी. श्री निवृत्तीनाथांचे ज्ञानदेव म्हणतात, त्या श्रीकृष्णाने अर्जुनाला म्हटले की अर्जुना, सर्वच गोष्टी ऐकताना तू अंतःकरणाने योग्य असतोस, म्हणजे एकाग्र चित्ताने ऐकतोस. श्री भगवान उवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेऽहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. ज्ञानोबा तुकाराम. आम्ही मागील जे निरूपण केले ते तुझे अवधानची पाहिले, तवटाचे नव्हे भले पुरते आहे. अर्जुना, मी मागे जे निरूपण केले ते तुझे चित्त एकाग्र आहे किंवा नाही हे पाहण्याकरताच होते, पण ते अर्धवट नसून पूर्ण एकाग्र होते हे कळून आले. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. सद्गुरु भगवान की जय. जय जय रघुवीर समर्थ.